हा बर्थडे ही आहे ऍक्च्युली.
रुपया पाहिजे. पाचशे सोडले आणि आता पैसा पाहिजे.
सासूबाई जरा वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
पाहिजे मग घेते.
इकडे तर बघा, एवढं का अंधार आहे तुमच्या घरात?
घे ना, फोटो नाही काढत आहे.
व्हिडिओ
लयच काळी येत असतो.
हा काहीतरी येतेस तू. चष्मा घाल, चष्मा घालत जाऊ नको, चष्मा घालून चांगलं नाही दिसत. तर काय काय मग वाढदिवस आहे आज आईचा तुमच्या? हं?
हा
काय म्हणते,
आजीच मग झालं नको.
वाढदिवस आहे ना आज? काय काय मग मग
मम्मीच आहे. बाबा हॅपी बर्थडे कसं करायचा? केक कापायचा कसं दाखव बाबाला.
कसं कापलं बाबी?
कसं कापला काल प्रतीक्षाचा केक कसं कापला आपण? कापा कापा केक कापा म्हणते, कशी म्हणते राणू? कसं म्हणायचं? कापा कापा केक कापा, हॅपी टू you.
काय दिलंय ते बघ सासूबाई, बघा हो ते काय दिलंय तुम्हाला.
ड्रेसिंग पट्टी लावून दिली.
ड्रेसिंग पट्टी लावून दिली आहे आईने. ह्याच्या ह्याला पण ड्रेसिंग केलंय आमच्या आईने, ह्याला पण ड्रेसिंग केलंय.
छान पॅक केलंय. हा बघूया काय आहे.
सासूबाईंसाठी खाऊ दिलाय आईनं,
बाईसाठी
त्यांना आवडते ना म्हणून.
बरोबर आहे, त्यांनी स्वतःच प्रोडक्ट आहे ना, त्यामुळे त्यांनी दुसऱ्या ब्रँडचं नाव झाकलंय.
हो मग आम- आम्ही दुसऱ्याचं का प्रमोशन करायचो की फुकट. हा काय दिलंय ते बघा.
वा वा, खोबऱ्याची वडी तिला आवडते ना म्हणून.
हा वाव, म्हणून बनवून
खा, कशी झाले सांग. Thank you thank you, छान झाले, thank you.
thank you सांगितलं आई तुला. कोणी पाठवले तुमच्या? तुमच्या
माझ्या नंदुबाईंनी पाठवले. ननंदबाई ते.
नंदुबाई तुमच्या जरा चंदूबाई आहे का? वा हो माय गॉड.
अरे वा, बेसनचे लाडू पाठवलेले आहेत.
तिकडचे तीन लाडू कुठे आहेत?
आणता आणता तुम्ही खाल्ले असतील ते.
काय नाही खोल, तू आता माझ्या समोर उघडलेस ते, समजलं ना?
डॉक्टर टेप लावून डॉक्टर टेप मिठाईवाले लावतात का?
हा का सांग सांग.
डॉक्टर टेप मिठाईवाले लावतात का?
हा मग हे सगळे नको तिथं टेपा लावत चल चालते.
येता येता तुम्हीच गडप केले.
बाबा रांगोळी काढायची का तुला? रांगोळी काढायला येणाऱ्यालाच नाव टाकता येतं, लक्षात ठेव. आधी ते केक तरी उघड साईडनं. उघडला का? हा असा केक आणलेला आहे.
बावेश बावेश, शाळेत व्यवस्थित नाव टाकलेस ना वहीवर?
हाय परी,
चाकू सांभाळ, नाही तर ती आधीच नाव टाकते. केक कापायला तिची घाई आहे.
परी जरा सरक मागे.
बघूया आता. तुला शुद्ध लेखनात किंवा ते अक्षरा बिक्षरामध्ये चांगले मार्क भेटले होते का कधी शाळेत?
चांगले मार्क असे दहा भेटलेले, दहा वीस पैकी दहा.
किती पैकी? शंभर पैकी दहा भेटलेले का?
हा बघ, आपण केक खायला आलाय.
नाही. ली बघू बघू.
आई काय मराठीत काय अंग्रेजी में लिखले.
मराठी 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 महाराष्ट्रात राहायचं तर मराठीत लिहायचं. लिहायला वाचायला बोलायला सगळं आलं पाहिजे. बघू लिही, बघू काय लिहितोय.
जर घाण केलास तर असा मार खाशील.
तर ते तुझ्याच तोंडाला फासण्यात येईल, आता सांगतो.
मामी आई लिहायला सांग त्याला. राणू, राणू काय लिहिणार आहेस?
काय लिहायचंय?
बाबा रांगोळी नाही ते असं करायला. जरा चांगलं लिहि.
बघू चला बघू तर सुरुवात.
कालच भांडून आलाय का पोरी संग तो केक शॉप मध्ये?
हे रेकॉर्ड होतंय पण सगळं,
हा अरे केक शॉप मध्ये भांडून आलाय.
मग ठीक आहे.
आईला कळते रे पोरांचं प्रेम.
केलं रे, कळलं कळलं तुझं प्रेम कळलं. हे जर मी केलं असतं तर काय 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 काय
ओ my God, कर्सिव लिपीमध्ये लिहिलेलं आहे ना. आता वरनं एक आडवी लाईन मार फक्त आणि ई वर रफार टाक. बरं झालं तुला सासूबाई लिहायला सांगितलं नाही, केक संपला असता अक्का. वरनं रफार मार, रफार एवढा मोठा त्याच्या आईला.
अगे गे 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 गे.
असं दे आता, असं दे, असं दे. तुला आवडलेलं आहे ना, बस तुला आवडलेलं.
आईला कळतं पोराचं प्रेम,
हो हो
थांब थांब जरा, आता मी साईडला लिहून बघते का.
एवढा काय विषय.
नको नको कशाला तुला
अरे नाही, इथं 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 लिहून बघते मग.
हे तुला आणि पराक्रम करायचेच आहेत. आता ही म्हणणार लगेच, बघ मी तुझ्यापेक्षा चांगलं लिहू शकतोय लगेच, बघा बघा बघा.
करायचे नाही. असं लिहितात ते केकवाले.
कसे केकवाले? अरे मी काय त्यांच्याकडे कोचिंगला गेलेलो, मग मी हॉटेल मॅनेजमेंटला होतो त्यांच्याकडे,
मम्मी गेलेली.
ओ my God, हो जमतंय हा, जमतंय.
कोर्स केला मी.
आपल्याला केकचं दुकान टाकू शकतो आपण, आहे का नाही?
तुम्हाला केक शॉप टाक. हा
सगळेच रील स्टार कपड्याचं दुकान टाकतात, चहाचं टाकतात, आपण केकचं टाकू.
राणू, मी काय लिहिलंय? आई. काय लिहिलंय? आई.
आई. आणि हे कोण?
बाबा.
कोण? मी कोण आहे?
मामा.
मामा.
आज आहे ए तारीख काय रे आज? आज आहे बावीस फेब्रुवारी, माघ पौष माघ शके
बावीस फेब्रुवारी.
बस बस, पंचांग नाही काढायचं आपल्याला.
एकोणीसशे पंचेचाळीस, विक्रम संवत दोन हजार ऐंशी, शिवशक तीनशे ऐंशी, बावीस फेब्रुवारी दोन हजार दोन हजार म्हणतोय. किती कधी जन्म झाला तुमचा? एकोणीसशे चौऱ्याहत्तर ला.
असं म्हणते ते रेकॉर्डला बहात्तर आहे.
एकोणीसशे चौऱ्याहत्तर ला.
नक्की काय ते तुझ्या पप्पांना विचारावं लागेल.
ओके, तर त्यांचा आम्ही आज वाढदिवस साजरे करत आहोत. तर ह्या आहेत आमच्या सासूबाई. धन्यवाद. कापा घ्या, कापा कापा लवकर केक आता.
Thank you. त्याला नाही घ्यायचं. हा का.
बसा परी, खाली बसा.
Happy birthday to happy birthday to happy birthday dear mummy, happy birthday to you.
Birthday to you, happy birthday to you, happy birthday, happy birthday झालेला आहे लगेच. हा हा
हास हास हास.
छान आहे का? गोड कमी, गोड कमी, जवळ जवळ.
खाऊ दे का एक दिवस तर गोड खाते, त्यांना खाऊ दे ना गोड. हम्म सासूबाई भरवा. हा नाव घ्या, भरवा नाव घ्या आता.
थांबा, माझ्या परीला
हम्म भरवा भरवा. हे हे महत्वाचं असतं बघा, केक वाटप नाही, हे डब्या डब्यातनं केक घरी नेणं लय गरजेचं असतं, नाहीतर खराब होऊन जातो मन.
तर फ्रीज मध्ये कडक होतो ना आणि असं.
असं म्हणजे हा, ते अंधश्रद्धा आहे सगळी.
हा, अंधश्रद्धा. आणि असं थोडस खाऊन पण घ्यायचं असं.
बाय बाय करा, बाय बाय करा, बाय करा.
बाय कर, बाय कर मम्मीला, बाय कर.
इकडे इकडे
उमा दे.
उम्मा दे, उम्मा दे.
नाही सर.
चला.